पावसाळ्यात वीजची निर्मिती कशी होते आणि ती कशी जमिनीवर पडते, चला बघूया. जेव्हा सूर्यप्रकाशामुळे पाण्याचे बाष्पीभवन होते, तेव्हा पाण्याचे वाफ हवेत जातात आणि वर जाऊन थंड होतात. त्यामुळे त्या वाफा पाण्याच्या थेंबांमध्ये आणि बर्फाच्या कणांमध्ये रूपांतरित होतात आणि ढग तयार होतात. पावसाळ्यात हे ढग अधिक जाडसर आणि उंच असतात. या ढगांच्या वरच्या भागात बर्फाचे हलके तुकडे आणि खालच्या भागात जड पाण्याचे थेंब असतात. हे घटक एकमेकांवर आदळतात, संघर्षण होतो आणि त्यामुळे स्थैतिक वीज निर्माण होते. ढगाचा वरचा भाग धन म्हणजेच पॉझिटिव्ह चार्ज होतो, खालचा भाग ऋण म्हणजे निगेटिव्ह चार्ज होतो. पृथ्वीचा पृष्ठभाग सुद्धा ढगाच्या ऋण भागामुळे धन चार्ज होतो. जेव्हा ढगातील ऋण चार्ज आणि पृथ्वीवरील धन चार्ज यामधील अंतर खूपच विद्युतदाब निर्माण करतो, तेव्हा ते चार्ज हवेतून एकमेकांना आकर्षित करतात. तेव्हा एक प्रचंड विद्युत प्रवाह म्हणजेच वीज हवेतून खाली पृथ्वीवर झपाट्याने पडते. हेच आपल्याला आकाशात वीज चमकताना दिसते. वीज चमकताना हवेमधील अणुरेणूंना अतिवेगाने उष्णता मिळते, एकदम 30,000 सेल्सिअस इतकी. ही उष्ण हवा झपाट्याने फुगते आणि मग लगेच थंड होते. त्यामुळे हवेचा विस्फोटासारखा आवाज होतो, ज्याला आपण कडकडाट म्हणतो.